ग्रामीण भागातील महिला खूप कष्टाळू आणि जिद्दी असतात. महिलांनी कुटुंबाबरोबरच स्वतःच्या आरोग्याची देखील काळजी घेण्याची गरज आहे. हळदी कुंकू कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांना हक्काचे व्यासपीठ मिळत असून लवकरच या सर्व लाडक्या बहिणींना महायुती सरकारच्या माध्यमातून पंधराशे वरून एकवीसशे रुपये मानधन दिले जाणार असल्याचे प्रतिपादन आमदार मोनिकाताई राजळे यांनी केलंय. पाथर्डी तालुक्यातील चिचोंडी येथे मिरी तिसगाव नळ योजनेचे अध्यक्ष एकनाथ आटकर, माजी सरपंच अनिता आटकर यांच्या मार्गदर्शनाखाली परिसरातील महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी सौ अलकाताई कर्डिले या प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित होत्या. यावेळी आमदार राजळे म्हणाल्यात, एका सर्वसामान्य कुटुंबातून पुढे आलेले एकनाथ आटकर यांनी चिचोंडी गावामध्ये अनेक भरीव विकास कामे केलीत. सातत्याने धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करून सर्वांना सोबत घेऊन जाण्याची भूमिका त्यांनी ठेवली आहे. आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार मोनिकाताई राजळे, माजी खासदार डॉ माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यामुळेच चिचोंडी गावासह करंजी गावात विकास कामे करता आली. त्यांच्यामुळेच माझ्या राजकारणाला ऊर्जा मिळाली असल्याचे एकनाथ आटकर म्हणालेत. या कार्यक्रमाप्रसंगी माजी सरपंच अनिता आटकर, ग्रामपंचायत सदस्य द्वारकाबाई आव्हाड, अनिता फुलमाळी, अंबिका दानवे, आशाबाई जऱ्हाड, सपना तुपे, वंदना भिंगारदिवे, वैशाली गरुड, शोभा गायकवाड, मीरा पोटे, मंगल डमाळे, उषा गीते, शकुंतला गीते, रंजना गीते, सरपंच ज्योती घोरपडे, सरपंच उषा शिंदे, रोहिणी घोरपडे, सीमा देशमुख यांच्यासह चिचोंडी, शिराळ, गीतेवाडी, डमाळवाडी, धारवाडी, डोंगरवाडी, भोसे, दगडवाडी, वैजू बाभळगाव, करंजी येथील महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी परिसरातील पत्रकारांचा देखील पत्रकार दिनाच्या निमित्ताने आमदार राजळे व अलका कर्डिले यांच्या हस्ते सन्मान करण्यात आलाय. उपस्थितांचे आभार सरपंच श्रीकांत आटकर यांनी मानलेत. कार्यक्रमानंतर उपस्थित सर्व महिलांना वानवसा देऊन महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता झाली आहे.
दरवर्षीप्रमाणे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपल्या सर्व महिला भगिनींसाठी आयोजित करतात आणि आज या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय माजी मंत्री आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती अलकाताई कर्डिले, ज्यांना आपण सर्वजण अक्का म्हणतो, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आलेल्या सपनाताई असतील, एकनाथजी आटकर, वैभवजी खलाटे, त्यांचे ग्रामपंचायतचे सर्व सन्माननीय सदस्य, उपस्थित सर्व मोठ्या संख्येने पंचक्रोशीतून आलेल्या आमच्या सर्व माता भगिनी, या माता भगिनींना इथपर्यंत आणून पोहोचवणारे आमचे सर्व बंधू, आज महिला भगिनीमुळे त्यांना सभामंडपाच्या बाहेर बसण्याची वेळ आलेली, त्यांची थोडीशी गैरव्यवस्था झाली. त्याचबरोबर या ठिकाणी आमचे सर्व आमच्या राजकीय सामाजिक जीवनामध्ये ज्यांचा खूप मोठा सहभाग असतो असे आमचे सर्व पत्रकार बांधवांचा सन्मान सुद्धा एकनाथराव आटकर यांनी केलेला आहे. असे सर्व वडीलधारी मंडळी, सर्व तरुण सहकारी, सर्व आमच्या माता भगिनी, सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वांना मकर संक्रांतीच्या हळदी कुंकूच्या निमित्ताने मनापासून शुभेच्छा व्यक्त करते. कार्यक्रमाला मला यायला उशीर झाला त्याबद्दल सर्वांची दिलगिरी व्यक्त करते. आज शेवगाव आणि पाथर्डीला दोन ठिकाणी एवढा मोठा इथल्यासारखाच.
पुण्याचा बटाटा, मुंबईचा लसूण, खोबरं घालते किसून, शिवाजीराव आले फॉर्च्युनर मध्ये बसून, तो शब्द देते हसून. चिचोंडीच्या महिला हौशी, शिवाजीरावाचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
आदरणीय मोनिकाताई काजळे आणि Maharashtra राज्याचे माजी मंत्री आदरणीय शिवाजीरावजी कर्डिले साहेब यांचा या ठिकाणी आभार दौऱ्याचा सुद्धा सत्कार या ठिकाणी आपण आयोजित केला होता महिलाच्या उपस्थितीत. आणि साहेबांना काही अडचण असल्यामुळे या ठिकाणी येऊ शकले नाही, पण हळदी कुंकूच्या निमित्ताने कोयना आदरणीय अक्का या कार्यक्रमाला सलग आता मला वाटतं आठवं वर्ष आहे आणि म्हणून प्रत्येक वर्षी आपण हे कार्यक्रम आयोजित करीत असताना ज्यांचे आशीर्वाद आहेत खरे त्या राजकारणात ज्यांच्या जीवावर मी आतापर्यंत आहे असे कर्डिले साहेब आणि आदरणीय राजळेताई यांच्यामुळं, कारण यांनी मिळून मला या ठिकाणी कुठल्याही कामाच्या माध्यमातून या भागात अडीअडचणी येऊ दिले नाही आणि म्हणून वास्तविक पाहता कुठलंही काम असो, हा मतदारसंघ जर साहेबाचा आहे आणि साहेबांनी या भागाला भरभरून प्रेम केले या कामाच्या माध्यमातून. आणि सांगावं तुम्हाला सगळं माहिती आहे त्या एकोणचाळीस गावात कोट्यवधी रुपयाची निधी उपलब्ध करून दिली आहे, पण ताईचा मतदारसंघ नसताना सुद्धा या भागाला ताईने सुद्धा विधान परिषद आमदार असो, राज्यसभेतून खासदाराकडून असेल, या ठिकाणी निधी देण्याचं काम ताईंच्या माध्यमातून सुद्धा या गावाला झालेलं आहे, परिसराला झालेलं आहे. समोर दिसतंय त्या ठिकाणी व्यायामशाळा, त्या ठिकाणी ताईंच्या माध्यमातून ती व्यायामशाळा चालू झाली विद्यार्थ्यांसाठी. असे अनेक कामं आहेत, सांगावं ते कमीच आहे, कारण माझ्या माहितीप्रमाणे आजही.
उपस्थित राहिलेल्या आपल्या सर्वांच्या लोकप्रिय नेत्या सन्माननीय सौ अलकाताई शिवाजीराव कर्डिले, तसेच पाथर्डी शेवगाव मतदारसंघाच्या लोकप्रिय नेत्या, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय मोनिकाताई राजूजी राजळे आणि सर्व महिला भगिनी, खूप चांगलं नियोजन आटकर साहेबांनी या ठिकाणी हळदी कुंकू कार्यक्रमाच्या निमित्ताने केलेलं आहे. दरवर्षी ते खूप चांगलं नियोजन करतात आणि एवढ्या मोठ्या संख्येने आपण सर्व लाडक्या बहिणी उपस्थित राहिल्या त्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद सांगायला आनंद वाटतो.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.